तर शुभ संध्याकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आत्ताच आज रविवारचा बाजार, तर असा भाजीपाला सगळं आणलेलं आहे. तर सगळं निवडून मी लागले ठेवायला. अक्षू लागले मला लसूण सोलून द्यायला. तर संध्याकाळच्या भाजीची तयारीसाठी म्हटलं लसूण सोलतो. तर आता सुट्ट्या असल्यामुळं अभ्यास नाही आहे आणि कामाला मदत होते. आणि अनुचं चाललंय खेळायचं. तर भाजीपाला सगळा भरून निवडून स्वच्छ करून ठेवला फ्रीजमध्ये, ज्या त्यावेळी म्हणजे जागा पण कमी लागते आणि आपल्याला ऐन वेळेला घ्यायला पण उपयोगी पडते. आता मी घेवड्याच्या शेंगा लागली निवडायला. तर कणिक म्हणून मी चपाती लागली आता करायला आणि घेवड्याच्या शेंगा पण निवडल्या. तर आता भाजी करायची. आणि अक्षूचं चाललंय बघा कांदा आणि टोमॅटो चिरायचं, तर तिला असं चिरायचं काम दिले. तर बेसन पिठाच्या पोळ्या करायच्या आहेत. मग म्हणलं आता कांदा आणि टोमॅटो मिरची चिरून द्यायला लागली ती. म्हणलं तोपर्यंत मी इकडं चपात्या आवरून घेते.
तर ना बेसन पिठाच्या पोळ्या करण्यासाठी इथं बेसन पीठ घेतलं.
कांदा टोमॅटो मिरची टाक सगळं मिक्स कर. कर की व्हिडिओ. चपाती देऊ. थांब जरा. हा थांब, मीठ टाकायचं अजून. सर का आणू तू उतर.
मीठ चवीपुरतं मीठ.
मीठ टाकलं. सरक.
असं तो आहे.
हा सरक आणू तू. डबा आणि सगळं काढून इथं ठेवलंय बाई. कर मिक्स.
टाक.
हे बॉटल नाही, थांब जरा, धुतली नाही. कांदा टोमॅटो जास्त झाले ग जरा, थोडस पीठ घालावं. पीठ लयच कमी घेतलंस तू. पीठ थोडं घालूया, थांब, पीठ लय कमी. एवढ्या शेंग्याची छान अशी भाजी आपली तयार होते बघा.
काय?
मला जास्त कांदा दिसायला लागला.
मिक्स कर आता. खूपच कमी घातलं होतं म्हणून म्हणलं वाढवावं थोडस. तुला येणार आहे करायला? मी करतो थांब.
अगं फक्त टाकते की.
काय टाकणार?
त्याच्यावर.
कशावर?
अगं नाही, त्याच्यावरच की.
दुसरा तवा कुठं आहे ग?
गॅसवर. आता गॅस. नाही, तेल कुठं आहे? धर.
तर थोडं कुठं का टाकते आता. मगाशी कुठं टाकलेलं नव्हतं. पोळलं. तर एवढ्या शेंगाची आपली भाजी झाली तयार. तर तेल टाकले तव्यावर, तवा झालाय गरम, इकडं भाजी तयार आहे.
सरे.
आणि सकाळचा भात होता ना, म्हणजे खिचडी केली ती, तर आहे ती शिल्लक, त्यामुळे आता काही केलं नाही. आणि कोथिंबीर राहिली होती आत टाकायची, तर आता कोथिंबीर चिरून टाकली. चपात्या पण झाल्यात माझ्या. तर आता बेसन पिठाच्या पोळ्या केल्या की जेवणार. तर अक्षूला शिकायचं आहे. बस. बस ते बस. हळू. असं टाकायचं हळू. थोडस तेल हे करायचं. राहू दे ते आता, राहू दे. काय बघायचंय तुला?
बघायचं.
झालं. काढ.
काढ.
तर अशा पोळ्या करायच्या चालू आहेत आता.
चपाती आणि
बेसन पिठाची पोळी आणि भाजी.
पोळी भाजी असे गजा.
या. हा, या सगळे. तर झालं बघा जेवण आमचं तयार. तर आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या सगळे जेवायला.
ओके, thank you.
बघा इथं खेळणी पसरून कसा पसारा केलाय. आणि जेवली थोडंसं आणि आले. कपडे थोडे घड्या घालून ठेवायचे आणि आणून केलेला पसारा आवरायचा आहे,
मी आती.
तो आवरणार आहे. आणि हे बघा, तर 2 दिवस झालं पुस्तक मला दिलेलं आहे, पण मी सांगायचंच विसरली होती.
मम्मी.
तर ना त्यांचं गेट टुगेदर होतं त्या दिवशी, हे पुस्तक भेट म्हणून दिलेलं आहे.
मम्मी.
तर ना त्या दिवशी सगळ्यांना अशी पुस्तकं भेट म्हणून दिली होती, तर मला पण त्यांना दिलेलं, म्हणजे म्हणलं असू दे. तर आठवणींचा हिंदोळा. आणि त्यांची उज्ज्वला चव्हाण ज्या ताई आहेत ना, त्यांनी भेट आणली होती. तर त्यांच्या मैत्रिणींनी पुस्तक लिहिलेलं आहे, त्यांचं नाव अरुणा चव्हाण आहे. तर थोडंफार मी वाचून झालं आहे, दुपारी मिळालेल्या आपल्याला टायमात थोडंफार मी वाचले, तर छान आहे पुस्तक. अजून काय संपूर्ण माझं झालेलं नाही आहे वाचून.
छान आहे पुस्तक.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
शेअर अजिबात उसू नका.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या आजच्या बस संपूर्ण.
आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल
धन्यवाद.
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 शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री. बाय.